नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
अमरापूर तालुका कडेगाव येथील रहिवाशांना ताकारी कॅनॉलवरील श्रीरंग मोरे वस्ती ते एकनाथ दादा वस्तीपासून तोंडोली येथे जाणाऱ्या रस्त्यावर लगतच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे सदर भागातील शेतकऱ्यांची फार मोठी गैरसोय होत आहे. शेती व वस्तीवरील शेतकऱ्यांना येणे जाणे अवघड झाले असून रस्त्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर रस्त्याच्या हद्दी कायम करून रस्ता खुला करून शेतकऱ्यांची होणारी गैरसोय दूर व्हावी या मागणीसाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तहसीलदार कार्यालयाच्या आवाराबाहेर माजी पंचायत समिती सदस्य व भाजपाचे ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष प्रकाश गडळे व सत्यवान मोरे उपोषणास बसले आहेत. काही दिवसांपूर्वी रस्ता हद्द कायम करून मिळावी, अन्यथा एकोणीस ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा अमरापूरच्या सरपंच सुनीता प्रकाश गडळे यांनी ग्रामस्थांसह तहसीलदार अजित शेलार यांना निवेदनाद्वारे दिला होता. त्या निवेदनावर कोणतीही कारवाई झाली नसल्याने रस्ता मिळेपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा ठाम निर्धार उपोषणकर्ते प्रकाश गडळे, सत्यवान मोरे यांनी व्यक्त केला आहे. या उपोषणाला राहुल शिंदे, ग्रामपंचायत सदस्य वंदना शिंगटे, राजेंद्र मोरे, संतोष अंबवडे, चेअरमन रामभाऊ शेठ, संतोष शिंगटे, जगन्नाथ मोरे, नानासो मोरे, दत्तात्रय जरग, जयवंत खताळ, राहुल देशमुख, कोमल देशमुख, शुभांगी अंबवडे, गणपत फौजी, प्रकाश मोरे, विशाल मोरे, बाजीराव काकडे, संदीप शेठ यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे. Parvez Tamboli, seven star news, Kadegaon.